महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे Devendra Fadnavis यांनी एकनाथ शिंदेंना फोन केल्याचं समजतंय. फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना फोन केला, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली अशी माहिती मिळते. एकनाथ शिंदे 2 दिवस त्यांच्या दरे या गावी आहेत. त्यांची तब्येत चांगली नाहीये, नाजूक आहे अशा माहिती समोर येत होती. त्या पार्श्वभूमीवर Devendra Fadnavis आंनी एकनाथ शिंदेंना फोन केलेला आहे. एकनाथ शिंदे यांची प्रकृती अस्वास्थ्य म्हणजे त्यांची प्रकृती ठीक नाहीये, त्यामुळे ते दरेगावात विश्रांतीसाठी गेलेत. ते आज ठाण्यामध्ये परततील अशी माहिती आहे, पण त्याआधीच Devendra Fadnavis आंचा त्यांना फोन गेला. आज दुपारनंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्यात येतील अशी माहिती मिळते. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्या सातारा इथल्या मूळगावी दरेगावी आहेत. तब्येत बरी नसल्यानं मुख्यमंत्री आपल्या मूळगावी गेलेले आहेत असं कळतंय. आज दुपारनंतर एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये परतणार आहेत. दुपारी 2:45च्या दरम्यान एकनाथ शिंदे साताऱ्यातून हेलिकॉप्टरमधून निघतील आणि ठाण्यात दाखल होतील. त्यानंतर त्यांचा पुढचा कार्यक्रम हा राखीव असणार आहे. दरम्यान प्रचाराचा ताण आल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती ढासळली अशी माहिती शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांनी दिली आहे.
राज्यात सत्ता हस्तगत केल्यानंतर सुद्धा आपण पाहिलं त्यांनी दिवसरात्र काम केलेलं आहे. ते ज्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला निश्चित या ठिकाणी या गावातल्या त्यांच्या जुन्या सोंगाड्यांशी रममाण होण्यासाठी येत असतात. तेव्हा आम्ही पण जास्त या ठिकाणी येऊन त्रास देत नाही आहे. आज प्रकृती त्यांची ढासळली म्हणजे त्यांना ताण तेवढा होता प्रचाराचा, त्यामुळे तो त्रास झालेला आहे. किरकोळ आहे, ते बरे होतील आणि आजच मुंबईला पुन्हा रवाना होतील.
एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीवरून संजय राऊतांनी टोला हाणला. एकनाथ शिंदेंची प्रकृती नाजूक आहे, ते मंत्र्यांनाही भेटत नाहीत. शिंदेंना डॉक्टर की मांत्रिकाची गरज आहे असा सवाल संजय राऊतांनी केला.
बघा, ते आजारी आहेत, त्यांच्याविषयी तुम्ही आता असं काय वेडवाकडं बोलू नका. त्यांची प्रकृती फार नाजूक आहे. तुम्ही काल बघितलं ना, हाताला पट्टी लावून बसलेले आहेत. त्यांचे मंत्री त्यांना भेटायला गेले, त्या मंत्र्यांनाही ते भेटले नाहीत. म्हणजे किती तब्येत त्यांची खराब आहे बघा. अशा नाजूक प्रकृतीच्या माणसाला तुम्ही असं डिस्टर्ब करू नका. 5 तारखेला ते येत आहेत का शपथविधीला, की एअर ॲम्ब्युलन्समधून त्यांना यावं लागेल, अशा चिंतेमध्ये अनेक लोक आहेत. त्यांच्याकडे काल डॉक्टर गेले होते असं मी वृत्तपत्रामध्ये वाचलं. त्यांना डॉक्टराची गरज आहे का मांत्रिकाची गरज आहे? हा मांत्रिक अमित शाह पाठवतायत की नरेंद्र मोदीजी पाठवतायत त्यांना बरं करण्यासाठी? यांच्या अंगातली जी भूतं संचारलेली आहे ती उतरवायला पाहिजेत आता. आणि बहुधा ते काम जर Devendra Fadnavis करत असतील तर ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.